बीडमध्ये देखील ढगफुटी झाली आहे. त्यामुळे सिंदफणा नदीला पूर आलाय. पुराचं पाणी गावात शिरल्यानं ग्रामस्थांच्या सुटकेसाठी एनडीआरएफ कडून प्रयत्न केले जात आहेत. आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील एनडीआरएफच्या पथकासोबत नदीपात्रामध्ये उतरून पुरात अडकलेल्या गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यास मदत केली आहे.
तो जो गात शिरापूर गातचा जो विषय होता, आम्हाला जी काळजी होती की बोट जाते की नाही तिथे, म्हणून अजितदादांना फोनवरती बोललो आणि दादांनी ही सांगितलं तुम्ही बोटीने प्रयत्न करा, नाही तर मी लगेच हेलिकॉप्टर तिथं पाठवतो. पण नशिबाने थोडंसं पाणी कमी झालं, फ्लो झाला, पाऊस थोडासा म्हणजे बंद झाल्यामुळं त्यांना आपल्याला तिथून काढता आलं. मग ढगफुटी झाली किंवा एखादा बंधारा फुटला किंवा एखादं हे झालं, काहीतरी अडचण आली तर अडचणी, त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.